बेलसवाडी तालुका मुक्ताईनगर या ठिकाणी घडलेल्या गोवंश वासरावर अनैसर्गिक अत्याचाराच्या निषेधार्थ सकल महाराष्ट्र हिंदू समाज संघटना ही आक्रमक झालेली असताना सकल मुस्लिम समाज बांधवांतर्फे देखील झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला असून गोमातासोबत झालेल्या या कृत्याबद्दल जाहीर निषेध त्यांनी व्यक्त केला. मुक्ताईनगर मुस्लिम समाज संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक नागेश मोहिते, तहसीलदार गिरीश वखारे यांना निवेदन देत या घटनेचा निषेध करण्यात आला. एवढेच नव्हे तर आरोपीच्या घरावर बुलडोझर चालवण्याच्या मागणीसाठी बसलेल्या सकल महाराष्ट्र हिंदू समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आंदोलनस्थळी जाऊन भेट घेत त्यांना देखील आपले निवेदन देत या आरोपीवर कठोरातली काठोर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. बघा हा पूर्ण वृत्तांत.
बांधवांनी एकत्र येऊन ह्याच कारवाईच्या अनुषंगानं अजून कठोरात कठोरात कारवाई संबंधित अपराध्यावरती व्हावी असं निवेदन पोलीस प्रशासनाला दिलेलं आहे. मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांच्या या भावनेचा आणि सामाजिक एकोप्याच्या दृष्टीनं त्यांनी उचललेल्या पावलांचा, पाठबळाचा आदर करतो. आणि मी कालही जे काही सकल हिंदू समाजाचे लोक आले होते निवेदन घेऊन, त्यांनाही आश्वासन दिले की सदर प्रकरणामध्ये हे एक मानवतेला काळीमा फासणारं कृत्य आहे. जात धर्म हे सगळं नंतर, पण एक माणूस म्हणून ह्या कृत्याचा निषेध केला पाहिजे. ह्याच भावनेनं हे सगळे मुस्लिम समाज बांधव आज इथं आलेले आहेत. तर मी त्यांचा परत एकदा ह्या भावनांचा त्यांचा आदर करतो आणि यामध्ये निश्चितपणे कठोर कारवाई होईल पोलीस प्रशासनाच्या वतीनं, एवढं आश्वासन देतो.
ची अशी मागणी आहे की त्या नराधमाचे घर तोडण्यात यावे, यासाठी प्रवर्तन चौकात ठिय्या आंदोलन सुरू आहे.
आम्ही आता हे निवेदन दिल्यावर त्यांच्याकडेही जाणार आहे आणि त्यांनाही विनंती करणार आहे की ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये संविधानामध्ये अशा लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे ते शिक्षा व्हायला पाहिजे. घर तोडावं लागेल किंवा बुलडोजर चालवावं लागेल ह्या विषयावर मी काहीच बोलू शकत नाही, कारण शासनाचे शासनाचे नियमामध्ये जे बशीन पोलीस प्रशासन असो, शासन असो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, ज्या संविधानाप्रमाणे त्याला शिक्षा व्हायला पाहिजे ते शिक्षा त्याला व्हायलाच पाहिजे याचं आम्ही समर्थन करतो. किंवा बुलडोजरनं तुटायला पाहिजे की त्याचं घर तोडायला पाहिजे त्याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही, कारण ते शासनाचा विषय आहे, त्याच्यावर आपण बोलणं टाळू शकतो. मी हे मला एवढं बोलायचं आहे.
ज्या गावामध्ये घटना झाली त्या ठिकाणी आज काही हिंदू बांधवांनी आंदोलन करण्या करण्यासाठी पोलिसांना निवेदन दिलेलं आहे.
माझा फक्त एकच म्हणणं आहे की आज जे हिंदू बांधव हिंदू बांधवांची जे भावना दुखावलेल्या आहे ते शंभर टक्के ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे, त्यांच्या ते भावनेचा विषय आहे, धार्मिक विषय आहे. पण मी तरीही त्यांना हात जोडून विनंती करेल की ते शासनाकडे त्यांनी दाद द्यावी आणि शासनाप्रमाणे हे देश संविधानात चालणारा देश आहे, यासाठी हे लोकतंत्र हे लोकतंत्र कसं कसं चालणार आहे तुम्हाला आपल्या सर्वांना माहिती आहे की हे लोकतंत्राला कोणी वाचू शकतो तो ते हे संविधान. तर संविधानप्रमाणे माझ्या हिंदू बांधवांनी कधी त्यातलं जे शिक्षा मागायची ते शिक्षा मागायला पाहिजे आणि त्यांना शंभर टक्के हे बाबासाहेबांचे लिहिलेलं संविधान आहे त्यांना शंभर टक्के न्याय देईन अशी माझ्या मनामध्ये इच्छा आहे. आणि मी हे सांगू इच्छितो माझ्या हिंदू बांधवांना हात जोडून विनंती आहे की कृपया करून शासनाने जेही जे, जे शासनाच्या रूलमध्ये ते बसीन त्याला ते शिक्षा व्हावी अशी त्यांच्याकडून मी विनंती करतो आणि त्यांनीही शासनाकडून ही अपेक्षा ठेवायला पाहिजे.
मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आलेल्या या भूमिकेचं सर्व तालुक्यातूनच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून व राज्यातून स्वागत केले जात आहे. सामंजस्याच्या भूमिकेमुळे सामाजिक वाद हा दूर होऊन सामाजिक सलोखा, एकोपा एकत्र राहावा या दृष्टीने हा प्रयत्न असल्याचे बोलले जात आहे. लाईक, कॉमेंट, शेअर करा व सबस्क्राईब करा Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.